नमस्कार सगळ्यांना. तर पोळ्याचा स्वयंपाक चालू आहे. पोळ्या चालल्यात माझ्या नात्यांच्या. मी बसली आहे भाजायला, नाही तर म्हणतात तुला काय लाटायला येत नाही का पोळी? पोळी वगैरे लाटायला येते मला, पण आत्या लाटत्यात आहे आणि मी बसले भाजायला चुलीवरती.
येते की अगं तुला लाटाय, पण कसं मला लाटायचंच बरं वाटतं, कारण की
हां, आत्याला येतात आणि चांगल्या पण येतात आमच्यापेक्षा.
आणि मी गोळ करायला
कशाचं चांगलं तुम्हाला येतेत की.
हां, छान होतात ते पोळ्या पण.
आणि मी गोळ करायला थांबतो.
हा, तू गोळ कराय थांब. तुला येतात का गोळ कराय?
लाटू का?
काय अगं तू
मम्मी, मी अशी मोठी करते जास्त.
तू कपडे चांगली घातलेली बदलली तिने. तो चांगला गोळ आहे छान.
आयुर्वेदिक आहे पण हे झालं त्याला.
आयुर्वेदिक, त्याला थोड्या मुंग्या लागल्या होत्या. झुट कुठं ठेवलं तरी ते वार मुंग्याच लय निघतात ते घरात. कुठं एवढा पैसा यायचा काय माहिती.
आमच्यात लय.
येईन बया,
इतक्या मुंग्या घरात, इतक्या मुंग्या घरात.
अगं मनगटाला दुख लावलं ना हे की सगळं होतं होय.
सगळं होतं सगळं.
मनगट फक्त काम, मनगटाने काम केलं पाहिजे.
इतकं पैसे कुठे येतात काय जण, मग इतकं पैसे कुठे येतात काय माहिती.
मुंग्याच्या यायच्या बंद नाही तर घरात, मग कुठून एवढा पैसा यायचा काय माहिती.
अगं काम करायचं, काम काम केलेलं पैसे देत.
आता कोण बसून आहे बाई, सगळी काम करतात ते.
दुसऱ्यांच्यात कामाला जायचं म्हणते पैसे
दुसऱ्यांच्या नाही जायचं, आपल्याच घरचं करायचं.
नाही, आपल्या घरचं करून कसं येतात?
आज आता एवढा मोठा वर्षाचा पाडवा आहे, पण तरी ती सकाळी 7 वाजता कामावर गेलं.
मम्मी, आपण
काम संपना ती, त्यात काल सुट्टी पडली, आकाच्या इकडं जावं लागलं.
मम्मी, मम्मी,
बटाट बटाटा आणलं का?
आणि आज मग लवकर 7 वाजताच गेले कामावर.
मम्मी, मम्मी,
गुळ कशाने कापू बरं आता?
ए तू बोलून द्यायचा, उठून जा बाहेर तिकडं.
तिचं मम्मी मम्मीच बंद नसतं. बोल. हा
आम्ही बोलतोय ना.
ती ही रेसमा
मावशी लय बोलती मध्ये मध्ये.
मी चिवी बोलायला लागलो तर सारखे आहेच ते रेसमाच.
ए बोल लवकर चल. हा बोल लवकर.
मावशी मा हे
अरे आज रडत नाही पाडव्याचं.
रेसमा म्हणायचं, ते चिवीच आलं द्या.
बरं वर्षभर बसावं लागेल रडत तुला.
मग काय आपण मावशी तो हाय का लागली मध्ये मध्ये बोलाय.
मावशीला खवाळलं या. लवकर बोल, बोल लवकर, बोल लवकर, माझा हात दुखून आलाय.
मला नाही म्हणजे मला देणार नाही गेलो
काय झालं?
ह्या तर
देणार.
ए तिला उलुस पुरण द्या.
अगं पोळी बघ, पोळी बघ, पोळी बघ.
तिच्या गेलं ध्यानात ना.
अश्विनी पुरी जळी.
आणि ह्याची वीज आमच्या नादात नाही जळली, छान झालं.
मा दिर बिल तुला मग तिघी बघून तिथे
तर चालू आहेत अशा पोळ्या करायचं चाललंय. भात आमटी आणि गुळवणी राहिलेले, तर बाय गुळ चिरती वगैरे
मम्मी,
अगं भात केला, गुळ आमटी केली, डाळ शिजावली, कणिक मळून गेली, गुरं पान दाखवली, खाया टाकलं, भांडी घासली, ती गुढीचं बघितलं, धुणं धुतलं
त्याच्यासाठी.
मी लाटू का?
आणि हे राहिलंच होतं. मग आत्याने पुरण परतलं आणि मग पोळ्या लाटायला लागले.
वारीक केलं. आणि मी आत्ताच आलेली आहे.
वाटलं पुरण.
मी पण 2 दिवस झालं घराकडं काय एवढं लक्ष नव्हतं.
मम्मी, मी लाटू का?
सगळ्या कुरडया सांडगं भरून ठेवलं, सगळं व्यवस्थित किचनमधलं आवरलं, सगळं धुवून काढलं आणि कपडे धुतली, भांडी घासली आणि मग इकडं आली.
मी लाट
एवढं काम केलं.
मी लाटू
लाट चपाती लाटतो.
कसलं?
चपाती.
चपाती कसली असते तसली लाट.
आणणारा लाटकी चपाती. काकाला जेवाय वाढायचे, काका थांबलाया.
तर असू द्या, व्हिडिओ कसा वाटला सांगा.
चपाती करू का?
आणि नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
हा,
आई साहेबांनी फोन केलता, म्हणले सासूबाईंना ह्यांना सगळ्याला सांग नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक
काय होतं? काय म्हण?
सगळ्यांना
हा, माझ्या
शुभेच्छा.
सगळ्यांना
सगळ्यांना नवीन वर्ष शुभेच्छा बर का.
आपलं आज नवीन वर्ष सुरू होतं खरं.
हा हा हा,
गुढीपाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक
हार्दिक
हार्दिक
शुभेच्छा,
शुभेच्छा
शुभेच्छा.
लाख लाख शुभेच्छा तुम्हाला.
माझ्याकडून पण सगळ्यांना, आमच्या सगळ्याच म्हणजे परिवाराकडूनच सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा, कारण का तुम्ही आमची फॅमिली आहे. फॅमिलीला शुभेच्छा द्यायच्या तर कोणाला?
हा, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत
सगळ्यांना
आणि तुम्हाला बी इकता इकता दिवस चांगला जावा सगळ्याला का नाही?
अख्खं वर्षच
अख्खं वर्ष सगळ्याला सोन्यासारखं जावं, कुणाला काय सुखी, सगळे सुखी राहा, कुणी दुखी होऊ नये.
सगळे सुखी राहावं होय. दुश्मन दुश्मन पण सुखी राहावं.
हो, आणि कसं सगळ्याला सुख समाधान लाभू द्या, सगळ्याला वर्ष सुखाचं जाऊ द्या.
सगळ्या सगळ्या
जाऊ द्या. हा,
हा, आणि सगळ्याचा भरभराट होऊ द्या, सगळ्याला सुख समाधान, सगळ्याच्या घरात पैसा पाणी भरपूर येऊन द्या,
सगळ्यां
भरपूर येऊ द्या, लय येऊ द्या, लय.
लय येऊन द्या.
त्याच्या तो आणि त्याच्या माग आमच्या होऊन द्या होय.
तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ द्या, गाडी घोडी.
आणि तुमच्या तुमच्या मागं आमच्या इच्छा पूर्ण होऊन द्या. कसं आहे, तुम्ही तसंच आम्ही ना आम्ही तसंच तुम्ही.
बरोबर.
सगळ्यांना हार्दिक
हा,
सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या, नवीन वर्षाच्या.
नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना.
बोलताना काढते येऊन.
हा.
बया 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 बया. आणि आम्हाला कसं आहे, पोळ्या करायच्या नाही त्या, पण तुम्हाला सांगते, आम्ही तिघी सासूना खातोय म्हणून आम्ही आपलं नुसतं पोळ्या आणि आमटी कालवण करायचं, ते आमटी करावं लागतील, भात आणि पोळ्या, आपल्या एवढ्या तीन गोष्टी करतो ना आम्ही आपलं खातो, दुसरं काय नाही.
आणि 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 आणि
आणि देव कसा उपाशी ठेवायचा, वर्षभर उपास ठेवायचा आणि त्याला तसाच घालून यायचा, वर्षभर उपास ठेवून घालून यायचा.
आणि परत घालवून यायचा
मग देवाची इच्छा पूर्ण होत नाही ना, देवाला वर्षभर जेवाय घालायचं, नंतर आपण घालून यायचं. मग देव बी उपाशी राहतो ना आपल्याबरोबर, त्याला नैवेद्यच पाहिजेत ना वर्षभर.
पाहिजेच. हो,
मम्मी
हा, त्याच्यामुळं मी देवासाठी कशी का व्हायना करतेच नुसत्या,
प्रत्येक सणाला आम्ही पोळ्या करतो, निवद पण दाखवतो. म्हणजे कसं असतं, आता म्हाताऱ्या वारल्यापासून म्हणतात 12 महिने निवद नाही दाखवायचं, असं नाही करायचं.
घरातल्या देवाला चालतो.
पण देव उपाशीच जातोय ना, ताट उपाशीच न्यावं लागेल ना परत मग.
हा, पण घरातल्या देवाला चालतो. कसं मग वर्षी श्राद्ध आता पुढच्या महिन्यात झाल्यानंतर ते तुळजापूरला जाणं, ते ताट
मम्मी
हा,
तिथं ठेवून येणं, मग ते असं वर्षभर हेच जात आहे ना, म्हणून आम्ही प्रत्येक
उपाशीच राहून राहून.
आणि मी सांगते
ह्याला त्याला निवद दाखवतो.
आणि मी देवासाठी खरं कुरडाई भजी काय तसलं करत नाही, फक्त आपलं पोळ्या भात आमटी
थांबा. मम्मी मम्मी
गुळवणी हे असं करून
एवढंच करायचं. आणि पोरं खुश, आपण खुश, देव खुश.
सगळीच खुश.
हा, नडे कसं असतं, तुका म्हणे त्यातली त्यात अडचण सोडवा, अडचण सोडवायचीच, अडचण धरून बसायचं नाही, कारण की अडचणच असती सगळ्याला, पण त्यातनं सोडवायची अडचण दूर करायची आपणच.
बरोबर आहे.
मम्मी आणि सगळ्या आणि
हा,
तूप टाकी त्यात.
आणि पोळ्या करायच्या नसल्यावर गुळ असतो आणि गुळ पोळ्या करायच्या टाइमला गुळ नसतो, साखर असते. आणि आणि आम्हाला आता पोळ्या करायच्या तर गुळ नाही, आम्हाला ना पोळ्याला साखर टाकावं लागली.
काय येते अडचणी?
आणि मग गोग गावला.
बया.
असं गावला मला.
असं द्यावं, ती किलकिल लागते आम्हाला, नाही तर करमत नाही.
नाही करमत किलकिला.
येड होय ना आम्ही नाहीतर.
ते लागतं आम्हाला सारखं आम्हाला आमच्या माग.
आमच्या माग ती FM रेडिओ माहितीये का तुम्हाला जुन्या काळातला?
आणि
हा.
आणि सोनू मामाची बी पोरगी तशीच करणार आहे चिवसारखी.
आणि सोनू मामाची पोरगी तर लय चिडी, काय सांगायलाच नको. माणसाची तोंड बघितली तर तू रडती या. आमच्याकडे तर याय ना, बळच घ्यावा लागते उचलू उचलू.
चाल द्या.
कळत नाही ग तिला अजून एवढं.
चाल दे की.
आमचा पळपुटच झालाय वाकडा, काय सांगायचंय
चाल दे ना.
झालं काय काय झालंय आमची तर आज अडचण काय म्हणून.
चाल दे की, चाल दे की. मम्मी, मम्मी, चाल दे.
असू द्या, व्हिडिओ कसा वाटला सांगा. आणि परत एकदा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या लाख लाख शुभेच्छा. तुमच्या पूर्ण अख्खं वर्ष तुमचं आनंदाचं भरभराटीचं, तुमच्या सगळ्या पूर्ण इच्छा व्हाव्यात मनातल्या. पुढच्या पुढच्या गुढीपाडवा येईपर्यंत सगळ्या तुमच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात अशी आमची ईश्वर चरणी प्रार्थना.
आमचा आशीर्वाद तुम्हाला आणि तुमचा आशीर्वाद आम्हाला.
हां.
हा, एवढं करा मात्र तुम्ही बी आम्हाला भरपूर आशीर्वाद द्या ना, आम्ही बी तुम्हाला इतका देतोय.
त्यांचा आशीर्वाद आहेत म्हणून तर चाललंय होय.
हो हो हो. तर बाय, असू द्या सगळ्यांना. बाय.
तो का पोळी पडली माझी आड्यालाच.